जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. नरेंद्र मोदींपासून मुख्यमंत्र्यांचाही सहभाग. सामान्यांकडनं सकाळीच सेलिब्रेशन सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीनगरमध्ये योग दिवस साजरा करणार. न्यूयॉर्कपासून मेलबर्नपर्यंत योग दिवसाचं सेलिब्रेशन. ठिकठिकाणी मोठा उत्साह. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणाचा आजचा 9वा दिवस. सरकारचं शिष्टमंडळ हाकेंची भेट घेण्याची शक्यता. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणावरती उपोषणकर्ते ठाम. मुंबईमध्ये आज प्रदेश भाजपच्या कोर कमिटीची बैठक. विधान परिषदेच्या 11 जागांच्या संदर्भात बैठकीत चर्चा होणार. देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, पंकजा मुंडेही उपस्थित राहणार. पदवीधर मतदार नोंदणीमध्ये घोळ, आमचे अर्जही ठरवून बाद केले, ठाकरे गटाचे अनिल परब यांचा आरोप. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना मद्य घोटाळ्यात जामीन मंजूर. ईडी आज पुन्हा दिल्ली हायकोर्टात जाणार. सरकारी विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध. डार्कनेटवरती फुटले होते UGC नेटचे पेपर, शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचा दावा. तर चौकशीसाठी उच्चस्तरीय समितीची स्थापना. पेपर फुटणे हे NTAचं अपयश. पुण्यात वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची आज बैठक. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच शरद पवार आणि अजित पवार आमने सामने येणार. जयंत पाटील, दिलीप वळसे पाटीलही उपस्थित राहणार. मुंबईसह महाराष्ट्रात पावसाचा दुष्काळच. 18 जिल्ह्यात अपेक्षेपेक्षा कमी पाऊस. मुंबईला अजूनही दमदार पावसाची प्रतीक्षा. पुण्यातल्या शंकर महाराज मठात भाजपच्या दोन गटात तुफान हाणामारी. मुरलीधर मोहोळ यांच्या समोरच झाली घटना.